हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही इथे पाहताय माझ्यासोबत माझी पूर्ण family आहे. आणि आता मी निघालो आहे कारण family सोबत टाईम स्पेंड करायचा आहे. तर एक दोन दिवस आमची जी काही कामं होती ती आम्ही करून घेतलीत आणि आज फायनली आम्ही आता सगळेजण चाललो आहे, छान मजा करणार आहोत. आम्ही मॉलमध्ये जातो आहे आणि मग तिथे लंच वगैरे आणि बघूया काय काय करणार आहोत आम्ही पुढे, हे सारं काही मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला तर मग आता सगळे आम्ही तयार आहोत. आणि इथे तुम्ही पाहताय मी आल्यानंतर पहिला माझी हेअर ट्रीटमेंट वगैरे सर्व केले, त्यामुळे थोडासा लुक चेंज झाला, मेकओव्हर केला मी थोडा. तर असं आहे एकंदरीत. आणि आता आपण निघूया. आणि इथे माझ्या सासूबाई आहेत, माझ्या सासूबाईंचं पण मी मेकओव्हर केला आहे, पण त्यांनी आता पुन्हा टाय केलं त्यामुळे एवढं काही दिसत नाही आहे. पण मी सगळ्यांना घेऊन गेले होते <laughs> त्यामुळे मी सगळ्यांचं केलं आहे, मेकओव्हर केलं आहे ॲक्च्युली. तर चला तर मग आता आपण आधी पळूया, कुठे चाललो आपण तिथे जाऊया आणि मग त्यानंतर मग मी तुम्हाला पुढे आम्ही जे काही करणार आहोत ते सारखे तुमच्यासोबत शेअर करते. चला Bye bye.
चला.
Bye.
<laughs> मग तुला कसं वाटतं India मध्ये? छान वाटतंय भारतात? आवडतं ना? इथे स्कूल नाही आहे ना म्हणून, है ना? <laughs>
Chilla.
Chillax Chillax.
Chilla.
आधी आम्ही ना खायला आलो आहे, लंचसाठी आलो आहे, कारण की टाईम झाल्यानंतर तीन नंतर इथे ना किचन बंद होतात, त्यामुळे मग आधी म्हटलं आधी लंच करून घेऊ आणि मग बाकीची म्हणजे जे काही करणार आहोत ते आपण बाकी नंतर करू. तर मग आम्ही आलो आहे लंचसाठी आणि आता बघतात सगळे बघतात काय काय ऑर्डर करायचं आहे. मागे काय ऑर्डर करणार आहेस तू? तुला काय खायचं आहे?
Ping. Pan.
I'm driving.
Juice. हां पप्पा,
हम्म.
काय मग काय करणार आहे ऑर्डर?
काय तुम्ही कराल तेच होतं खायचं.
पप्पा ड्रिंक वगैरे काय?
नाही,
सॉफ्ट ड्रिंक म्हणते मी.
मग ड्रिंक म्हटलं, सॉफ्ट कुठे
सॉफ्ट.
Ah, Mama, I want that lemonade sugar one yesterday.
बोलले अगोदर?
हां, सोलकढी.
I want that lemonade.
आम्हाला टायगर आहे.
आम्ही म्हटलं टायगर आहे.
काय होता?
ते सूप मागवलंय, मंचाव सूप.
Mm.
आवडलं?
हा, स्पायसी आहे. You like it? You always wanted this soup, right? Chinese soup तुला आवडतं ना?
ऑलवेज the मस्त आहे, छान आहे. आणि आता तिकडे मिळत नाही, त्यामुळे त्यानंतर आपण हे खातो तर छानच लागणार आहे आपल्याला, पण छान आहे,
पण जनरली इकडचं जेवण खूपच छान असतं, त्यामुळे आम्ही नेहमी इकडेच येतो.
खूप छान असतं. आणि ह्या आम्ही ज्या रेस्टॉरंट ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलोत ना, हे रेस्टॉरंट खरंच खूप छान आहे, कारण आम्ही नेहमी इथे येतो.
Come here.
जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा हे आमचं ठरलेलं रेस्टॉरंट आहे. आणि आता मम्मी नाही खात आहे, मम्मी सूप नाही घेतलं आहे.
I want to say something.
हां बोल.
Come to this restaurant.
Come to this restaurant and order this.
Order this.
It's yummy, right? ते पहाडी कबाब आम्ही मागवलं आहे स्टार्टरला. तर बघूया आपण इथली टेस्ट करू, तसंच आहे का. छान आहे, माइल्ड आहे. ही डिश आमची ना इथली फे फेवरेट आहे, कारण आम्हाला ही डिश खूप आवडते. जेव्हा पण आम्ही ह्या रेस्टॉरंटमध्ये येतो ना, ही डिश तर आम्ही ऑर्डर करतोच करतो. तर ही कुठली आहे? मालवणी चिकन तवा फ्राय.
मालवणी तवा फ्राय.
तर ती डिश आहे, खूप सुंदर टेस्ट आहे. म्हणजे जी आधी खात होतो आम्ही सेम टेस्ट आहे. मम्मींना पण, मम्मींना कसं वाटतं? हो छान छान आहे ना? आवडतं.
पप्पांना तिखट लागलंय.
पप्पांना तिखट लागले थोडंसं, हो ना?
हो, तिकडे
माणसं. माईला कसं वाटलं? माई खाते.
मस्त मसाला
मायू, कसं लागलंय?
आहे, छान आहे.
छान आहे.
टू.
Two thumbs ups. माई आमची कशी खाते बघा हाताने.
हा माई कशी खाते?
हम्म.
करेक्ट. कपडे घाला बोल.
किती वेळ हा?
जेवण छान झालं सगळ्यांचं, मस्त. मला फक्त जेवलो आम्ही आणि आता बघूया आता पुढे. आता आम्ही जाणार आहोत विवियाना मॉलमध्ये, कारण थोडीफार मम्मींना पण शॉपिंग करायची आहे, तर मग जाऊया. चला मग आता आता मी तुम्हाला तिथे डायरेक्ट मॉलमध्ये गेल्यावरतीच भेटते.
Bye.
Coffee घेतली आहे? छान आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा दुसरा दिवस आहे आणि कालचा ब्लॉग मी कंटिन्यू करते, कारण काल मला एंड करता झाला आला नाही, कारण खूप वेळ आमचा शॉपिंगमध्येच गेला आणि खूप थकायला झालं, त्यामुळे मग आम्ही काही मी ब्लॉग एंड नाही केला. तर कालचाच ब्लॉग मी आज कंटिन्यू करते आणि आता मी रेडी झाली आहे. तर मी आज चालले माझ्या माहेरी आणि बघूया मी तुम्हाला ना, म्हणजे अजून मी आल्यापासून मी भेटलेली नाही आहे माझ्या मम्मी पप्पांना. तर आता मी आता जाते आणि मग त्यांचे रिॲक्शन बघूया. काय मायरा?
And Mama, Mama,
मामा. <laughs> आणि मायरा मामाला पण भेटली नाही आहे.
and Buddy.
हां, तर मग आता आपण निघूया, कारण आता मी निघते. चला, तर आम्ही निघालेलो आहोत आणि इथे अवधूत आहे, अवधूत ड्राईव्ह करतोय, मागे मायरा बसली आहे आणि मला वाटतं थोडंफार ट्राफिक आहे आणि अर्धा तास लागेल आपल्याला पोहोचायला, हो ना अवधी? तर चला, मायरा एक्सायटेड आहे तिच्या मामाला भेटण्यासाठी, कारण ती अजून मामाला भेटली नाही आहे. माऊला भेटली आहे, मामीला भेटली आहे ती, परीला भेटली आहे, फक्त मामाला आणि तिच्या आजी आजोबांना नाही भेटली आहे ती. तर ती खूप एक्सायटेड आहे आणि ऑफकोर्स मी पण, कारण मी माझ्या मम्मी पप्पांना, माझ्या भावाला, सगळ्यांना भेटणार आहे. तर चला आता आपण ना त्यांना, म्हणजे त्यांना माहिती आहे की मी येणार आहे आणि पण बघूया त्यांचे रिॲक्शन. चला आता आपण ना पोहोचू आता एक पाच दहा मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं आज पप्पांचा माझ्या बड्डे पण आहे आणि त्यामुळे मग आता मी ना इथून केक घेऊन जाणार आहे. तर केकसाठीच आता थोडा वेळ लागेल, पण ते घेतल्यानंतर मग आपण लगेच निघू.
I made a greeting card.
मायराने ना Sweden ला असतानाच मायराने ग्रँड आजोबांसाठी तिच्या ग्रीटिंग कार्ड बनवलं, हो ना मायरा? चला, आणि आपण पप्पांसाठी केक घेतलाय आणि आता आपण निघूया. खूप सामान आहे ऍक्च्युली. तर आता आपण इथे पोहोचलोय आणि आता अवधूत पार्किंगसाठी जागा बघतोय. चला आता आपण उतरूया.
कमी
इथे अवधूत आहे आणि इथे इथे कोण आलंय? मामा.
हा, लावा ना मग
ते मामा. आणि इथे तुम्ही बघता हा फिश टँक.
कुठे बॅग? तेव्हा बॅग्स काढूया. बॅग.
हे बघ इथे काढलेत.
Okay okay okay.
चलो चलो बाप, हे बघा ही कॅट. आणि इथे मम्मी आली आहे.
हे हे उचल, हे उचल याला.
सोनू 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 व्हिडिओ घे ना.
बरी थांब, मी पकडते ते. बरी
ही माझी मम्मा,
बरी
माझी मम्मा आली आहे मला घ्यायला खाली. चला
बाबा हॅपी बर्थडे.
इथे इथे मायरा पप्पांना भेटतेय.
अरे तेरे पापा
गाडी लावली.
तू आले कधी?
ही बघा, ही हीच ती परी आहे, आगाव परी, आगाव परी. आणि इथे मुद्रा, हाय मुद्रा,
हाय.
मायो. माझ्यापेक्षा डबल आहे, बट it's okay, तुम्ही मॅनेज करा. हा माझा दादा आणि दोन वर्षांनी भेटलोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तो थोडा कामानिमित्त आज बाहेर जाणार आहे, तर असं आहे, पण ठीक आहे, तो मध्ये मध्ये येत राहणार आहे मस्ती करण्यासाठी. आणि ह्या आमच्या वहिनी, तर ह्या आमच्या वहिनी आहेत. तर आज आम्ही आता खूप मजा करणार आहोत, नुसतं फिरत राहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळेल. आणि इथे माझी दीदी आहे. चला तर मग आता तुम्हाला पुढे जाऊन व्हिडिओमध्ये.
तर इथे माझे पप्पा आलेत, म्हणजे तुम्ही खाली पाहिलंच, खाली बसले होते, आमची वाट बघत बसलेले आणि आता आलेत. तर आज पप्पांचा बर्थडे पण आहे, हा ना पप्पा? पप्पांच्या लक्षात नसतं पण माझ्या लक्षात असतं. तर त्या हिशोबाने मम्मी केक वगैरे सर्व घेऊन आली आहे. आणि इथे मम्मी आहे, इथे माझी मम्मा आहे. <laughs> मम्मी तू वाट बघत होती ना माझी?
हो, तुझी वाट बघत होतो ना, केव्हापासून बघत होतो वाट.
हा, मम्मी वाट बघत होती माझी, कारण दोन वर्षांनी भेटली मी. आणि
दोन वर्षांनी भेटलोय ना आम्ही.
बाय. चला लावा आता.
झालं का? हा. तर मंडळी हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते, पण हा जो व्लॉग आहे हा कालपासूनचा, जसं की मी तुम्हाला म्हटलं, हा कालपासूनचा कंटिन्यू व्लॉग होता. आणि जसं की मी माहेरी आली आज आणि भाऊ माझा कामानिमित्त बाहेर जाणार होता, जसं तुम्हाला आज मी सांगितलं व्हिडिओमध्ये, तर तो गेला आणि येईल तो, म्हणजे सॅटर्डे संडे येत राहणार आहे. पण ऑफिशियल वर्क आहे आणि त्याची ड्युटी पण अशी आहे की त्याला जावं लागतं. तर एकंदरीत असं होतं. आणि आता मी छान आता ह्यांच्यासोबत टाईम स्पेंड करणार आहे. इथे परी आहे, इथे मायरा आहे आणि मायराची तब्येत थोडीशी डाऊन झाली आहे, कारण जसं की तिथे कसं आहे ना, एकदम एक्स्ट्रीम वेदर आहे Sweden मध्ये आणि इथे आम्ही आलो तर वेदरचा थोडा इम्पॅक्ट होतो, त्यामुळे तिची थोडी तब्येत डाऊन झाली आहे. पण काही हरकत नाही, आम्ही मेडिसिन वगैरे घेतोय, हो ना मायरा?
Mm-hmm.
हां. आणि इथे परी आहे, काय म्हणते परी?
छान.
छान,
I wanna say something. Me enjoy करेन.
हां, एन्जॉय करता ना
म्हणजे वॉटर पार्कला जाईल.
वॉटर पार्कला? परी परीचं सर्व काही प्लॅन फिक्स आहेत की आपल्याला कुठे कुठे जायचं आहे?
Water park. आणि आणि अवधूत मामा अवधूत मामा वॉटर पार्कला आणि दीदी वॉटर पार्कला आणि मी वॉटर पार्कला. And Aju Papa.
आजी पप्पांना पण न्यायचं आहे?
हा.
हां हां हां.
आजोबाबा आजोबा. I wanna say something now. Say. Have headache and play. When I came, Mudra and Divi, Divisha came.
No no.
Mudra and Divisha came and we were playing till when I came, we were playing and in nine o'clock we stopped.
Hmm.
मायरा आल्यानंतर ना खूप छान खेळत होती, पण अचानक तिचं हेडेक व्हायला लागलं आणि मग तिला फीवर यायला सुरुवात झाली. पण थोडं मेडिसिन दिल्यानंतर मग ती पुन्हा थोडंसं तिला ब बरं वाटलं, पण थोड्यानंतर थोड्या वेळानंतर पुन्हा तिला फीवर यायला सुरुवात झाली.
Video घेतोय. Video.
पण मी आता उद्याची डॉक्टरांची वगैरे अपॉइंटमेंट घेतली आहे. आता थोडंसं तिला बरं आहे औषध दिल्यानंतर, पण उद्या मी तिला घेऊन जाणार आहे डॉक्टरकडे. चला तर मग आता हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर
Like, subscribe, share, subscribe.
<laughs> चला तर मग सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
Bye.